याती महार पूर्वी निळाचा अवतार. कृष्ण निंदा घडली होती म्हणून महार जन्मप्राप्ती चोखा म्हणे विटाळा आम्हा पूर्वीचे हे फळ. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदार सोपान देवा. जयाचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे नमस्कारो आता. शरण शरण हनुमंता तुला तुम्हा आलो रामदूता काय भक्तीच्या वाटा मज वाटा. प्रस्तुत प्रसंगी प्रस्तुत स्थळी संत श्री चोखामेळा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी प्रवचन सेवा मला करण्याची संधी दिलेली आहे आणि तुमच्या माहितीसाठी ही प्रवचन सेवा करण्याचा माझा आज पहिला दिवस आहे. अर्जुन महाराजांनी या सेवेचा मला लाभ दिला. त्याचबरोबर भुलेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्ताभाऊ चिंचवडे यांनी मला ही सेवे करण्याची संधी दिली. आणि आजचा विशेष हा खरं तर एखादा सर्वसामान्य व्यक्ती किंवा शूद्र जातीचा व्यक्ती संत होऊ शकतो आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं हे आपल्याला या अभंगामधून सांगितलेलं आहे. प्रस्तुत अभंग हा संत चोखोबांचा आहे आणि याच्यामध्ये नामस्मरणामध्ये काय ताकद आहे किंवा नामस्मरण केल्याने काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण तुमच्या आमच्यामधलंच आहे. आणि आज आपण बरीचशी उदाहरणं बघतो पण त्या काळाचं यादवकालीन संत चोखोबा हे यादवकालीन काळातले संत आहेत. संत नामदेव हे त्यांचे गुरु आहेत. सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले, त्यांच्याबरोबर त्यांची एक पत्नी, एक मुलगी मेहुणा असा परिवार होता. आणि अशा परिवारामध्ये आता त्यांनी त्यांच्या पूर्वजन्मीचा आणि आताच्या जन्मीचा इतिहास स्वतः आपल्याला या ठिकाणी सांगितला आहे. म्हणजे जे अभंग वेगवेगळे असतात त्यातला हा अभंग आत्मनिवेदनपर आहे. स्वतःबद्दलची माहिती त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी म्हटलेलं आहे की शुद्ध चोखा मेळा करी नामाचा सोहळा. हा चोखा शुद्ध होता. शुद्ध या अर्थानं की त्यांचं जे पांडुरंगावरचं विठ्ठलावरचं जे प्रेम होतं ते शुद्ध अंतःकरणानं होतं.
तसं पाहता शूद्र समजल्या जाणाऱ्या महार जातीमध्ये ते जन्माला आले होते. त्यांना हा जन्म का प्राप्त झाला होता, त्यांनीच त्याचं कारण शोधलं आणि ते आपल्या समोर सांगितलेलं आहे आणि ते मान्य केलं आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो की योग्य कर्म केलं तर योग्य फळ मिळतं, चुकीचं कर्म केलं तर चुकीचं फळ मिळतं. आता आमच्या शिक्षकांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर कमी अभ्यास केला तर कमी मार्क पडतात, जास्त अभ्यास केला तर जास्त मार्क पडतात. पण आपली मुलं आपल्याला फसवतात, मम्मी मी खूप अभ्यास केला होता पण पेपर कसे तपासले माहीत नाही. किंवा बऱ्याच वेळा आपण आता सामाजिक सुद्धा बाहेर बघतो, मी रस्त्यानं चालताना किंवा गाडीमधून जाताना बरीचशी लोकं रोडवर त्या पांढऱ्या पट्टीच्या अगोदर आता थांबायला सुरुवात झाली आहे. विचारलं का, तर ते म्हणले CCTV camera लावलाय, आम्ही घरी जायच्या आधी फोटो काढला जातो आणि घरी दंड येतो. मला वाटतं आपल्याला माहीतच नाही की सगळ्यांच्या वरती एक वरती CCTV camera लावला आहे पांडुरंगाचा. बऱ्याच वेळा पश्चाताप करायच्या वेळेला आपल्या आपल्याला आठवतं, अरे अरे मी असं केलं होतं. पण मला असं वाटतं हे करण्या अगोदर जर आपल्याला जागृती मिळाली, त्याचं ज्ञान मिळालं तर कदाचित आपलं आयुष्य सुद्धा सुखकर होऊ शकतं. हे या अभंगातून आपण या ठिकाणी समजू शकतो. आता संत चोखामेळ्याबद्दल बघायचं झालं तर त्यांचा जन्म विदर्भामधील बुलढाणा जिल्ह्यामधील मेहुणा या गावामध्ये झाला. जसं आपण सगळे पिंपरी चिंचवड शहरामध्ये उदरनिर्वाहासाठी वेगवेगळ्या गावावरून आलोय, तसं त्यावेळेला विदर्भात अजूनही परिस्थिती तशीच आहे. एवढी काय सोय नव्हती. ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पंढरपूर जवळील मंगळवेढा या गावी, मंगळवेढा हे त्यावेळेला भरभराटीचं, अजूनही भरभराटीचं गाव आहे, त्या गावी स्थित झाले. ते काय शिकलेले नव्हते, सगळं कुटुंब मोलमजुरी करून प्रामाणिकपणे खात होतं. परंतु त्यांचा एकच छंद होता की तो म्हणजे नामस्मरण करणं, सतत शुद्ध मनानं नामस्मरण करणं. आणि तुम्हाला माहिती आहे, शुद्ध मनानं भक्ती करणाराच भगवंताला आवडतो आणि भगवंत त्याची काळजी घेतो. बऱ्याच वेळा आपल्याकडून जर काही कामं राहिली तर आपली कामं आपल्या नकळत भगवंत करत असतो, फक्त त्याची जाणीव आपल्याला पाहिजे. मला वाटतं इथं माझ्यासमोर आता मोहिते महाराज आलेले आहेत, त्यांच्यासमोर बोलणं म्हणजे महाराज फार मोठी चूक आहे, पण तरी सुद्धा चुका माणसानं कराव्या म्हणतात, तशी मी एक चूक करतोय. आता बघूया त्यानं सुधरेल किंवा आपण ते काय करूया. ते हाके सर बसलेले आहेत आणि माझ्या पाठीमागं जाधव महाराज आहेत, त्यांचा हात असल्यामुळं कदाचित मला काय अडचण येईल असं वाटत नाही. तर आपण बघतोय की नामस्मरण केल्यानं काय होऊ शकतं, नामस्मरणाची काय ताकद आहे आणि नामस्मरण हे कोणीही करू शकतो. त्याला उच्च नीचता, जाती धर्म, पांढरा काळा गोरा किंवा ती महिला आहे का पुरुष आहे, मुलगा आहे का, कुठलंही बंधन नाही. आणि असं बंधन नसणारं काम कदाचित आपल्याकडून होत नाही म्हणजे आपल्याला ते माहिती नाही. आणि ते नामस्मरण केलं तर काय बदल होऊ शकतो किंवा काही चुका आपल्या झाल्या तर त्याचं आपल्याला फळ कसं मिळू शकतं हे आपल्याला या अभंगामधून समजतं. मोहिते महाराज, आपण जो आज निवडलेला अभंग आहे तो शुद्ध चोखामेळा करी नामाचा सोहळा, मी यातीहीन महार पूर्वी निळाचा अवतार, कृष्ण निंदा घडली होती म्हणून महार जन्मप्राप्ती, चोखा म्हणे विटाळा आम्ही पूर्वीचे हे फळ. शुद्ध चोखामेळा, चोखामेळा हे शुद्ध होते अंतकरणाने, नामस्मरण सतत करत होते. मी मगाशी सांगितलं की नामस्मरण करताना समजा आपल्याकडून एखादी चूक झाली तर आपल्याला सांभाळून नेणारा तो परमात्मा आहे, तो पांडुरंग आहे, तो विठ्ठल आहे. चोखोबांच्याच आयुष्यातला एक प्रसंग आहे, कदाचित तुम्हाला माहीत असेल. मंगळवेढ्याला होते ते, पण आपल्याप्रमाणे पांडुरंगाला पंढरीची महिनावारी करायचे किंवा मनात आलं की नामस्मरण करत करत ते पंढरपूरला जायचे. एकदा वारीला ते चालले होते, जायचं होतं, पण पत्नीचं बाळंतपण आलं होतं, सोयराबाईचं, पत्नी सोयराबाई. सोयराबाई म्हणल्या, मला अशा अवस्थेत तुम्ही निघून जाणार का ठेवून, किमान तुमच्या बहिणीला तरी बोलवून घ्या माझ्याकडं. हो म्हटले, पुन्हा नामस्मरणात मग्न झाले आणि पंढरपूरला निघून गेले. विसरले हे खरं, घरचे एवढी मोठी जबाबदारी, पण त्याला माहिती आहे ना माझा भक्त काय करतोय. परमात्म्यानं विठ्ठलानं त्यांच्या बहिणीचं रूप घेतलं, तशीच साडी चोळी. आता देवाला रूप घेणं काय अवघड आहे का सांगा बरं? तुम्हा आम्हाला एखादं नाटक करायला सांगितलं, पिक्चरमध्ये आपण बघतो, पिक्चर बघून आपण रडतो, त्यांनी तसंच रूप घेतलं, ती साडी चोळी, तेवढं ते पूर्वी जसं कुंकू मोठं लावायचं ते कुंकू लावलं आणि चोखोबा यांच्या सोयराबाईचं बाळंतपण त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडलं. तोपर्यंत हा भक्त नामस्मरण करत पंढरपूरला, मंगळवेढा ते पंढरपूर मला वाटतं अंतर.